शंभर रुपयाची बक्षीस देण्यात आले आहे.
अहो हे टी शर्ट, अहो हे टी शर्ट वाले जे मल्ल तिथे यात्रा कमिटीकडे येऊ राहिलेत ना, यांनी कुस्त्या यांना कुस्त्या लावा म्हणत होते, त्यावेळेस यांनी कुस्त्या लावल्या नाहीत.
धन्यवाद सुरेशराव. तुम्ही बाजू सारखं तुम्ही इकडे चला.
आता कमिटीकडे पैसे मागू राहिलेत. कमिटीला विनंती आहे, कृपया यांना कोणीच पैसे देऊ नका.
पंच कोण यांचं? चला चला बाजूला तुम्ही तुम्ही बाजूला चला. टी शर्ट वाले सगळे पुढे बाजूला. पैसे द्यायचे नाही कोणाच्या अजिबात नाही. चला, आम्हाला वेळ संपलाय आमचा, पैसे संपले. मला सगळ्यांना बाजूला करा. तुम्ही काय करता? सेमी फायनलची काय कुस्ती आहे होळकर बरं.
नाही नाही नाही,
चला पटकन ग्राउंड मध्ये, ग्राउंड मध्ये चला. जोडीदार कोण येतो? बाजूला तुम्ही इथून बाजूला काढा सगळे.
हा नाही, बसा, आगामा संपलाय.
चला बाजूला सगळे, बाजूला चला तुम्ही सगळे.
सेमी फायनल फायनल वाले नाही या.
नवीन कुस्ती लावू नको अनिल, आणि नवीन कुस्ती नका घेऊ.
हा नाही नाही, नवीन नाही, ऐका ना, नवीन नाही.
थोडं थांबा ना, तरी थांबा ना.
हे वासुंदे गावातील जुन्या पिढीतील थोडे जुन्या पिढीतील मल्ल हे पैलवान बाळासाहेब साळुंके खडकी, बाळासाहेब साळुंके खडकू यांची कुस्ती खेळण्याची प्रचंड इच्छा असल्यामुळे ते काचा करून मैदानात उतरलेले.
आता नका लावू, फायनल लावू नको एक ठिकाणी.
गावकीनी ठरवायचं त्यांना इनाम द्यायचा का नाही, पण त्यांची हौस आहे एकदा आखाड्यात कुस्ती खेळायची, त्यांना खेळू द्या. त्यांची जर कुस्ती निकाली झाली तर आलेला इनाम यात्रा कमिटीला ते बक्षीस म्हणून डायरेक्ट देणार आहे, त्याच्यामुळे चिंता करू नका.
काय
बाळासाहेब साळुंके खडकू यांना कुस्ती खेळण्याची इच्छा आहे.
निवृत्ती, निवृत्ती आहे, बाजूला करा नाही, एवढी गर्दी कसं आहे?
हा यांना बाजूला काढा. हा बोल ना, हा बोला बोला.
चला पाठी माग.
हा हा कोण कोण? हा इकडे द्या पैसे द्या इकडे, चला माझ्याकडे द्या, मी सांगतो. हा हा द्या ना मग.
चला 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 बाजू चला.
हा एक मिनिट इकडे लक्ष द्या. हो काका, ही जी कुस्ती आहे ही कुस्ती आहे पैलवान बाळासाहेब लक्ष्मण साळुंके खडकू. ऐका एक मिनिट,
थांबा थांबा एक मिनिट थांबा, मागची कुस्ती चालू आहे,
हा एक मिनिट एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका.
ते कुस्ती बघू द्या. प्रसाद तुम्ही इकडे एका बाजूला व्हा,
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बाजूला व्हा तुम्ही. मधला मधला का थांबला तिथं मध्ये? त्याला बाजूला केलं पाठी मग तुम्ही सरकार पाठी बघा, सरकार पाठी बघा. कसं काय ते खेळायचं तुम्ही?
ए भाऊ माग व्हायचं. ए भाऊ अरे माग हो ना,
मागवा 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 तुम्ही. ए अंकुश
कुस्तीमध्ये येऊ द्या.
दे पटकन मला पुकार.
अनिल अनिल कुस्तीमध्ये घे.
बस. हम्म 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 हम्म
थांबा थांबा, खडकूच्या कुस्तीसाठी आहे ना, थांबा, त्याला जरा वेळ लागणार आहे आपल्याला जास्त
हम्म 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 हा ठीक आहे, माझ्याकडे द्या. ठीक आहे. हा.
बरं का. त्याच्या अगोदर ही सेमी फायनलची कुस्ती घ्या, हे तयार आहेत म्हणजे. हे खडकू.